आपण बघत होतो सांख्यिकी, यामध्ये सरासरी काढणं बघत होतो. सरासरी काढण्याचा हा एक प्रकार आहे. हा प्रकार काय आहे? वारंवारता सारणी. आता वारंवारता सारणीमध्ये होतं काय? या ठिकाणी अनेक संख्या दिलेल्या असतात. त्या संख्या डबल डबल असतील, टिबल टिबल असतील किंवा चार पाच वेळेस असतील. याला होऊन जातं काय, ह्या वारंवारता सारणी काढल्यानंतर दिलेलं प्रमाण जे आहे, पावसाचं प्रमाण असू द्यात, विद्यार्थ्याचं उंचीचं प्रमाण असू द्यात किंवा एखाद्या पदार्थाची संख्या असू द्यात, एखादा पदार्थ किती वेळेला आलेला आहे हे वारंवार बघण्यापेक्षा एकदमच ही वारंवारता सारणी काढली म्हणजे याला अरे गड्या, हा पदार्थ चार वेळेस आला, हा पदार्थ तीन वेळेस आला, हा पदार्थ पाच वेळेस आला, तो यातनं लगेच झटकन सांगणं सहज सोपं होतं. त्यामुळे दिलेले पदार्थ किंवा सांख्यिकीच्या वारंवारता सारणीच्या माध्यमातून दिलेले जे काही उदाहरणामध्ये जे काही बाबी असतील, वस्तू असतील, पदार्थ असतील किंवा संख्या असतील, ते ॲक्युरेट ते किती वेळेस आलेले आहेत हे सांगण्याची जी पद्धती आहे म्हणजे ती वारंवारता सारणी, हे यातून आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. मग या ठिकाणी जे काही आहे तर काही या ठिकाणी असा एक चार्ट असतो, त्यामध्ये तो चार्ट आपला काढायचा असतो. उंची दिली, त्याची उंची किंवा एका संख्या, त्या संख्या आहे का काय आहे त्या घ्यायच्या असतात. त्या ताळ्याच्या खुणा असतात आणि त्या संख्या वारंवारता म्हणजे किती वेळेस ती संख्या आलेली आहे ते आपल्या या माध्यमातून कळते. आता आपण गणित समजून घेऊ तर आपल्याला कळून जाईल. बघा, एका वर्गातील 30 मुलांची उंची सेंटीमीटरमध्ये दिलेली आहे, त्यावरून वारंवारता सारणी तयार करा. ही जवळपास जी काही आहे ही संख्या जवळपास 30 आहे. ही जवळपास किती संख्या असतील या? 30 असतील. आपण जर मोजलं तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. बरोबर आहे. हे जवळपास 30 आहे. म्हणजे 30 मुलांची जी काही एका वर्गातील 30 मुलांची उंची काय, उंची उंची जी आहे ती सेंटीमीटरमध्ये दिलेली आहे, त्यावरून वारंवारता सारणी करा. म्हणजे काय, दिलेल्या वर्गातील मुलांची, आता खूप मुलं असतात, त्यांची उंची काही काही जणांसारखी असते, काहीची जास्त असते, काहीची कमी असते, बरोबर आहे. सगळ्यांच्या उंच्या सारख्याच आहेत का? नाही. दोन चार जणांच्या सारख्या असतात, काही सेंटीमीटर, काही मिलीमीटरमध्ये, काही कमी असतात, काही जास्त असतात. अशा 30 मुलांच्या ज्या उंची आहेत ते याच्यामध्ये काढलेल्या आहेत. मग सारख्या सारख्या उंचीची किती आहे किंवा मग एकच उंची असलेली अशी किती आहेत किंवा दोन सारख्या उंची असलेली किती मुलं आहेत, चार सारखी उंची असलेली किती मुलं आहेत, हे या वारंवारता सारणीवरून सहज सोपं होते. त्यामुळे दिलेल्या गणितामध्ये वारंवारता सारणी दिलेली असेल तरी वारंवारता सारणी करत असताना काय करायचं, सुरुवातीलाच जी लहान संख्या आहे ती सुरुवातीलाच कोणती लहान संख्या आहे गड्या ती बघून घ्यायची.
आणि मग सर्वात मोठी संख्या कोणची गाडी ती सर्वात शेवटी घ्यायची. ठीक आहे. तर मग या ठिकाणी गणितामध्ये जर बघितलं तर 131 ही सर्वात लहान संख्या आहे. त्याच्यानंतर सर्वात मोठी मोठी संख्या किती आहे? 140, म्हणजे 140 मिलीमीटर पर्यंतची उंची आहे. मग या ठिकाणी आपला वार या संख्या आपण ते बघून घ्यायच्या, बघितल्यानंतर त्यानुसार आपण संख्या लिहून घ्यायच्या, सरसकट निरीक्षण करायचं संख्याचं. 131, 132, 133 किंवा 134, 35, 36 किंवा काही वेळा त्या संख्या नसूही शकतात किंवा सरसकट संख्या दिलेल्या नसतील. दिलेल्या जरी नसल्या तर समजा या ठिकाणी 132 जर दिलेली नसते गेली तर समजा 133 दिलेली गेली असते तर 133 आपण या ठिकाणी लिहायला पाहिजे, बरोबर आहे. समजा या ठिकाणी 133 दिलेली नसेल, मग या ठिकाणी फक्त 134 आहे तर 133च्या ठिकाणी आपण या 134 असं लिहू शकतो. म्हणजे बा एकानंतर एक काय संख्या कोणत्या येतात त्या संख्या सरसकट या ठिकाणी मांडायच्या असतात. लक्षात आलं प्रत्येकाच्या? हा. त्याच्यानंतर आता या ठिकाणी ताळ्याच्या खुणा, मग या ठिकाणी ताळ्याच्या खुणामध्ये गणितामध्ये काय सांगितलंय की बा 131 ही संख्या जी आहे, 131 ही संख्या किती वेळेस दिसते आपल्या गणितामध्ये? बघा बरं किती आहे? 3 वेळेस आहे का? बघून घ्या. एक, हा 131, 1 1 1 1 1 1 1 1 दाखवा, 1 2 आणि 3. किती वेळेस आल्या? 3 वेळेस आल्या, बरोबर आहे. म्हणजे मग या ठिकाणी 1 2 3 ह्या ताळ्याच्या खुणा, या काय आहे? ताळ्याच्या खुणा, ताळ्याच्या खुणा. मग या ठिकाणी वारंवारता म्हणजे किती वेळेस आली 131 संख्या? 3 वेळेस आली, म्हणून या ठिकाणी लिहून टाकायचं 3 वेळेस आली. काय वगैरे आहे त्याच्यात? त्याच्यानंतर 132 ही संख्या किती वेळेस आली सांगा बरं मला. हा? दाखवा मला. 132 तीनच वेळेस आहे का? बघा, 3 1 हा 2 3 3 झालं. ती पण किती वेळेस आली? 3 वेळेस आली. म्हणजेच 1 2 3 ताळ्याच्या खुणा 3, वारंवारता तिची 3 आहे. ठीक आहे. 133 संख्या किती वेळेस आली आहे? 133 किती वेळेस आली? 5 वेळेस आहे का? ओके. मग 1 2 3 4 रेषा मारल्यानंतर पाचवी रेषा ही अशी आडवी मांडायची, तिरकी आडवी ताळ्याच्या खुणा मांडत असताना. 1 2 3 4, 4 झाल्यानंतर पाचवी रेषी आडवी मांडायची असते ताळ्याच्या खुणा देताना. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे अजून संख्या आली की मग पुढे जास्त वेळेस असेल तर पुन्हा 1 2 3 4 झाली की पाचवी आडवी, म्हणजे 5 5चा गट्टा हा त्या ठिकाणी करायचा असतो. लक्षात येईल?
म्हणजे किती वेळेस आली आता ही संख्या? 5 वेळेस आलेली आहे. ओके. त्याच्यानंतर 134 किती वेळेस आली? 3 वेळेस आली का? ओके. 1, 2, 3. तिची वारंवारता आहे 3. त्याच्यानंतर 135 3 वेळेस. ओके. 1, 2, 3. वारंवारता आहे 3 वेळेस. पुढे 36, 136 किती वेळेस? 1, 2. वारंवारता आहे 2 वेळेस. त्याच्यानंतर 137 2 वेळेला. 1, 2. वारंवारता 2. ओके. त्याच्यानंतर 138 एकच वेळेस आली का? ओके. 1. वारंवारता आहे 1 वेळ. त्याच्यानंतर 139 का? 2 वेळेस. 139 किती वेळेस आहे? 3 वेळेस. 1, 2, 3. वारंवारता आहे 3. ओके. त्याच्यानंतर 140 किती वेळेला आहे? किती वेळेला आहे? किती वेळेला आहे? 5 वेळेला आहे का? मग 1, 2, 3, 4 आणि काय करू? पाचवी रेस, आडवी पाचवी रेस. मग तिची वारंवारता किती वेळा आली? 5 वेळी ही तिची वारंवारता. ओके ओके. आता एन म्हणजे नंबर, ठीक आहे. एन म्हणजे नंबर, एन म्हणजे नंबर. आता या सर्वांची टोटल मारायची. या सर्वांची काय करायची आहे? टोटल मारायची. किती टोटल येते मग? किती येते टोटल? 5 आणि 3 8 आणि 1 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. बरोबर आहे. तर मग याची जी काही वारंवारिता आहे ती किती आली आहे? 30 आलेली आहे. या प्रकारे अनेक गणित तुम्ही असे जर दिले असतील तर ते तुम्ही सोडवू शकता. लक्षात आलं? म्हणजे या ठिकाणी सांख्यिकीमध्ये वारंवारता सारणी या स्वरूपाची करायची असते. दिलेलं गणित असतं, त्या संख्या किती दिलेल्या असतात, सारख्या किती आहेत त्या बघायचं आहे आणि त्या संख्या ठरवायच्या. सर्वात मोठी कोणची, त्यानंतर सर्वात लहान कोणची आणि त्या किती आहेत याच्यात मांडायचं. त्याचे ताळ्याच्या खुणा या स्वरूपात मांडायच्या. 1, 2, 3, 4 झालं की पाचवी आडवी खूण आणि ते किती वेळेस आलेली म्हणजे तिची वारंवारिता आणि मग नंतर नंबर म्हणजे एकूण किती आहे ही झाली त्याची सरासरी असते. कळालं का नाही आता हे? ओके, चला.